2500 आहे.
बघ काय केलं बाळा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन फुल व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे एक महिनाच्या वरी होऊन गेला, फुल व्लॉग मी चॅनलवरती अपलोड केला नाही आणि शॉर्ट व्हिडिओ पण आपले व्यवस्थित येत नाहीत. एखाद्या एखाद्या मला जसं शक्य होईल म्हणजे अपडेट तुम्हाला देत राहिले मी की तब्येत वगैरे बरोबर नव्हती किंवा आईकडे गेले, ह्या सगळ्या गोष्टी. जवळपास 20 दिवस होऊन गेले, म्हणजे मी घरामध्ये नसल्यासारखीच आहे. सारखं काही ना काही निमित्तामुळे म्हणजे जास्त करून हॉस्पिटलसाठीच मला बाहेर जावं लागते. आणि तब्येत तर तुम्ही बघू शकता कशी झाली माझी, म्हणजे पूर्ण वीकनेस आलेला आहे आणि खराब पण झाली, वजन पण बरंच कमी झालं आहे. त्याच्यानंतर माझीच नाही तर प्रक्षिताची, तिची पण तब्येत म्हणजे व्हायरल इन्फेक्शन झालं होतं आम्हाला. ह्यांची पण तब्येत खराब झाली होती. तर प्रियान जे आहे ते एकदम ओके आहे, ठीक आहे, त्याला काही नाही झालं, ताप वगैरे काही नाही आला त्याला. आणि सध्या तो आता आईकडे गेला 2-4 दिवसासाठी. सुट्ट्या त्याला म्हणजे लागल्यात शाळेला, पण क्लासेस चालू आहे त्याचे क्रिकेटचे वगैरे. तरी पण म्हणलं जा 4-5 दिवस थोडासा ताई आलेली आहे माझी मोठी, तिकडे गेला आहे तो मग. आणि आम्ही तर आत्ता नेमकंच आलेलो आहेत आईकडून तिकडून. तर जसं की आता तुम्हाला सुरुवातीपासून सांगते बघा काय झालं काय नाही. आता माझ्या जावेची डिलिव्हरी झाली, सो तेव्हापासून म्हणजे तिच्या अगोदरपासून हॉस्पिटलमध्ये जायचं काम पडलं होतं. 1-2 दिवस त्याच्यामध्ये गेले. नंतर डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पण 2-4 दिवस डब्बा वगैरे देणं आणि मग 4-5 दिवस झाले की माझी तब्येत जी आहे ती सगळी डाऊन झाली. म्हणजे थोडंसं दगदगीमुळं म्हणा किंवा कशामुळं म्हणा, आणि ते मला ताप आणि गळा एकदम म्हणजे गळा धरला आणि ताप आली एका रात्रीतूनच, म्हणजे अंग भरून आलं आणि विकनेस इतकं आलं की भयानक, म्हणजे काही करायची इच्छाच होत नव्हती. तरी पण मी तसंच केलं 1-2 दिवस. आणि मी हॉस्पिटलमध्ये गेले, सलाईन वगैरे लावली की लगेच दुसऱ्या दिवशी ह्यांना ताप आली, ह्यांना सेम माझ्यासारखं झालं. आणि मग ह्यांना पण सलाईन वगैरे दिली, तिथे चेकअप केलं, रक्त टेस्ट केलं दोघांचं पण, तर त्याच्यामध्ये पेशा कमी आल्या दोघांच्या पण. आमच्या प्लेटलेट्स आहेत त्या बऱ्याच कमी झाल्या होत्या. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की आराम करा, जर का असंच कमी होत राहिलं किंवा मग तापसारखाच राहिला तर टायफॉइड होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आराम करायची गरज आहे. आणि खाण्यामध्ये पण तेलकट वगैरे खाऊ नका, डाळ, मुगाची डाळ आणि भाकर असंच खा म्हणून असं काही त्यांनी सांगितलं होतं डाएटमध्ये. आणि मग ह्यांना हे करून म्हणजे हॉस्पिटलमध्ये आमचं दोघात झालं की तिसऱ्या दिवशी प्रक्षिताला ताप आली. त्याच्यातून लक्षात आलं की हे एकमेकाचं व्हायलं म्हणून एकमेकाला. आणि डॉक्टरांकडे गेल्याच्या नंतर त्यांनी पण सांगितलं की व्हायरल इन्फेक्शन आहे म्हणून. सेम प्रक्षिताला पण तेच, आत्ता पण बघा खोकलू लागली ती, तिचा खोकला आत्ता राहिला आहे बऱ्यापैकी, पण तरी ते कप जे असते ना, कप झाला होता तिघांना पण सेमच ताप आली होती. आणि आपलं काय आपण सांगू शकतो आपलं दुखू लागलं, पण लेकरांचं कसं असतं ते सांगत नाहीत पटकन, म्हणजे त्यांचं समजत नाही, एक त्यांना समजत नाही तर आपल्याला काय सांगणार ते.
तर तिला पण ना मग माझं राहिलं, मी बऱ्यापैकी आईकडे गेले 7-8 दिवस, म्हणजे इथं 2-4 दिवस राहून आईकडे गेले. जाणं गरजेचंच होतं मला, कारण की काही होतच नव्हतं काम. 7-8 दिवस मी आराम केला, तिथं थोडासा कडा वगैरे घेतला. कडे म्हणजे कडा नाही, पण ते पानं असतात ना याचे पपईचे, त्याच्याने प्लेटलेट्स वाढतात, सो ते घेतलं. परत काय फ्रूट्स वगैरे, म्हणजे व्यवस्थित डाएट जे आहे ते आराम करून सगळं माझं व्यवस्थित ठीकठाक तब्येत झाली. आणि दुसऱ्या दिवशी मग येणारच होते मी, 7-8 दिवस राहिले होते. आणि प्रक्षिताचा पण ताप जे आहे ते कंटिन्यू चालूच होता. तिला दोनदा त्याच 7-8 दिवसामध्ये तिला दोनदा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, दोनदा रक्त टेस्ट केलं. नॉर्मल रिपोर्ट होता, काहीच नव्हतं, पण तापच येत होता सारखं. पण आपल्याला भीती वाटते ना लेकराची ताप येऊ लागल्यावर, तर ते थोडंसं व्हायचं त्याच्याबद्दल. तर मग आम्ही दुसऱ्या दिवशी येणारच होतो इकडं परभणीला आईकडून 7-8 दिवस राहून झाल्याच्या नंतर. पण आदल्या दिवशी यायच्या एक दिवस अगोदरच मामाचा फोन आला की ह्यांची तब्येत आणखीन खराब झाली म्हणून ताप यायली, जेवण वगैरे करून झालेत म्हणून असं सांगितलं. मग आम्हाला एक दिवस अगोदरच निघावं लागलं इकडं. है ना प्रक्षिता, आता बरं वाटायला बघा. हिची पण तब्येत बरीच खराब झाली आता, तिचं पण वजन कमी झालं आहे. प्रक्षिताला तर 8-10 दिवस सारखाच ताप होता, त्याच्यामुळे मग इकडे आले मी आईकडून काही काढे वगैरे जे आयुर्वेदिक भेटतात ना ते घेऊन आले यांच्यासाठी, आणि लगेच आले की द्यायला चालू केलं त्यांना. रात्री ह्यांना दिलं मग, तर मग त्यांचं पण जे आहे ते डॉक्टरांकडे जाणं हे चालू होतं. मी काढा पण दिला आल्याच्या नंतर. आणि दुसऱ्या दिवशी परत मग प्रक्षिताला जे आहे ताप आणखीन वाढला, तिचा ताप आला तिला. मग दुसऱ्या दिवशी इथे आले मी की लगेच दुसऱ्या दिवशी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मग डॉक्टरांनी सांगितलं की दोनदा रक्त चेक केलं आहे तरी पण तिचा ताप म्हणजे औषध पण चालू आहेत, औषध सगळे संपले पण तरी पण तिचा ताप कमी झाला नाही, तर तिला ॲडमिट करावंच लागते म्हणून. मग काय तिला पण ॲडमिट करावं लागलं. आणि मग तिघांना पण आमचं सेमच तसंच सलाईन वगैरे लावून हिला तर मग आमचं तरी येणं जाणं चालू होतं, सलाईन लावायचा, डोस घ्यायचा आणि नंतर घरी यायचं, परत संध्याकाळी जायचं, असं चालू होतं. पण प्रक्षितासाठी 2-3 दिवस आम्हाला तिथे थांबावं लागलं हॉस्पिटलमध्ये. आणि आता आता सगळ्यांचं जे आहे बऱ्यापैकी ठीक आहे, सगळेजण चांगले झालेत आता. तब्येत हे व्हायरल असल्यामुळे आमचे 15 ते 20 दिवस याच्यामध्येच गेले, ताप दुखणं हे ते सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे व्हिडिओ काही व्यवस्थित येत नव्हते. आणि आता इथून मी प्रयत्न करेन. आणि त्याच्यातच माहिती आहे का लग्न पण होते आता ह्या महिन्यात, ह्या वर्षामध्ये माहिती आहे बरेच लग्न आहेत आमच्या इकडे. तर आम्हाला भरपूर मुळं आलेत, त्याच्यातले 2-4 आम्ही तर स्किपच केलेत, म्हणजे मीच नव्हते घरी इथं आणि दुखू लागल्यावर मग कुठं जायची इच्छा पण होत नाही. आत्ता काल परवा 1 तारखेला एक लग्न होतं, तिकडे पण आम्ही गेलो नाही. आणि 3 तारखेला पण होतं, तिकडे पण गेलो नाही, कारण की मी हॉस्पिटलमध्ये होते प्रक्षिताला घेऊन. आणि आता उद्या 5 तारखेला पण आहे, आता ते बघूया, झालं शक्य जाणं तर जाऊया, बरं वाटलं तर, नाहीतर मग ते पण कॅन्सल होऊ शकतं.
तर असं काही रुटीन आहे सध्याचं. आता जे आता घरात पण आता इतके दिवस मी घरी नव्हते म्हणल्यावर व्यवस्थित घरात काहीच राहिलं नाही, सगळं अस्ताव्यस्त झालं आहे. धूळ भरपूर झाली, भरपूर गर्दा झाला आहे घरामध्ये, ते पण सगळं आवरायचं आहे. तर आता थोडं थोडं जसं शक्य होईल तसं तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करत जाईल, शॉर्ट असो का किंवा मग फुल असो. तर बघा आता स्वयंपाकाला पण लागायचं आहे. सकाळीपासून मी थोडंसं आवरावरच केली, टॉयलेट वगैरे घासलं, बाकी गर्दा हे आवरला आहे आणि आता स्वयंपाकाला लागणार आहे. तर बघा स्टे ट्यून, आजचा व्हिडिओ काय असणार आहे काय नाही. तर आता किचनची अवस्था काय झाली तुम्हाला दाखवते बघा. आमचं तर झालंच असं तब्येत हे आणि घराचं पण तसंच काहीच झालं बघा. हे बघा किती किचन वाट्यावर गर्दा पडला आहे. भांडे वगैरे तर आहेतच, पण सगळ्या गोष्टी पण जसं की आता ही टाईल्स बघा इतकी ही घाण झाली, गॅस पण आता सगळं मला क्लीन वगैरे करायचं आहे, ते पण सगळं क्लीन करून घेईल. ह्या साईडला पण बघा आणि इकडे पण बघा, हे ह्या कोपऱ्यामध्ये किती गर्दा झाला आहे आणि मी नसल्यामुळे पण हे असा गर्दा पडला आहे. हे बघा सगळ्या घरानंच झालं आहे असं सगळं. आता थोडं हळूहळू स्टेप बाय स्टेप करेल, एकदा सगळं काही करणार नाही. अगोदर आता पोटोबा आणि नंतर मग बाकीचं काम, कारण की भूक लागली. इथं पालकची भाजी मी शिजवायला ठेवली. पालक भाजी आणि चपाती सिंपल असं स्वयंपाक असणार आहे. अशी शिजवून करणार आहे. याच्यामध्ये डाळ आणि शेंगदाणे टाकले तुम्हाला दाखवते. तर नेमका स्वयंपाक हे आवरला होता, जेवण राहिलं होतं माझं आणि मी तयार झाले होते बाहेर जाण्यासाठी. कार्यक्रम होता अन्नप्राशनचा, सो तिकडे जात होते मी. कोणाचा कार्यक्रम होता काय होता हे पूर्ण तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच, बघा तुम्ही पण. कसा वाटला कार्यक्रम तर ते पण सांगा मला कमेंटमध्ये. ये ना बघून जायला ये लवकर ये कनिष्का.
बरं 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 काय बरं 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 चालेल चालेल चलो ना. 2500 आहे.
बघ काय केलं बाळा.
त्याची पाहावं लागेल बरं का, पण ती 2500 आहे नाही का, 60 त्याची. हां ठीक आहे, मग तीच असेल नाही काय चालतं चालतं.
आणि चालतंय ना व्हिडिओमध्ये आला.
हा जमते त्यांना, काय नाही,
चल.
त्यांना लय नाद आहे फोटोचा. चांगलं जमतं.
कसं लागली?
हे येऊ दे नका खाली.
बुडबुड बुडबुड
एक सेकंड, एक सेकंड.
बसा.
बसा खाली, बसा आधी, आधी खाली बस.
अरे बस, उभं राहून नाही बरं. असं बस.
हे बघ, हे काय बघ आधी, हे काय आहे?
ये भैया.
थांब, थांब. बस तिथे.
दोन्ही दोन्ही पायानं करा.
बसच ना झालंय.
चल बसा खाली, बसा
खाली बस. त्याला फुगले काय
हा
आधी.
फुगले खेळायला.
खेळायला देऊ का काही?
हा, बसा. बस ना खाली काय.
तू दोन्ही हाताने कर ना आजू.
न.
हे बी हा हे बी.
आणि ते पाय वडायला, ते पाय वडायला. पाय दोन्ही असे खाली करायला.
या. या.
आधी आधी हे बघ काय बघ, आधी हे काय बघ.
बसा. चला घ्या.
आज टाक ना पाणी.
हे त्याला धरा, त्याला धरा तुम्ही, त्याला धरा ना तुम्ही. पक्क धरा, पक्क धरा.
दोन्ही हाताने धर.
आधी वरती बघा.
दोन्ही हाताने टाक आधी.
दोन्ही हात लावा.
अरे तू बोल, सहज बोलतोय इकडे हे बघतोय.
आधी इकडे बघ.
टाक घे.
हा, वरती वरती नाही नाही. आधी
आधी हसा हसा हसा. आधी हस, आधी हस.
आधी
हसा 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 हसा.
हसतंय आता.
धरा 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 धरा
पकडा, हे पकड.
त्याला काढ ना डोक्याला पाणी घाल.
घाल
ए पिलू.
धरा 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 धरा.
घाल ना आता म्हणजे.
तुझ्या एकट्याला घाल.
हसायला हसायला आता बघायला त्याला नाही दिसायला.
बस ना.
त्याच्यात सिंगल अहो तर आधी हे काय बघ, आधी आधी हसा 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 हसा
बस, असं बस. हा. थांब. इकडं.
डान्स लय नागिन टाकायचा नागिन म्हणून डान्स पडत नव्हती.
हस.
आधी
आधी फोटो घ्यायचा असता माझा. हा, घे तिकडे तिकडे घे.
तिकडे बघा.
ते हात लावून ताट कुठे आई?
आधी तिकडे समोर समोर.
राहू द्या ना, बसता येते बसता येते.
तो खेळ इकडे करायचं काय?
त्याचा चेहरा झाला तरी बस झाला ना, राहू द्या ना, अवघड होते.
आधी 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 इकडे बघ.
आधी इकडं बघ.
आधी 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 आधी
थोडं लावू का? थोडं लावून, जास्त काही हे करू नका.
आता कुंकू लावतो ना जास्त.
हां, परत त्याचं हे भाव होऊन जाईल. तू बोल ना तुझं.
आधी.
समोर बघायचं इकडे.
तिकडे एकदा लावलाय म्हणून
हा, टिकला लावतो
हा, लावला परत
मला नाही तर
आता फोटो तयार करा
नाही लावत.
ओढ.
लावा.
फोटो काढायचा का? फोटो काढायचा?
हा, समोर बघ इकडे.
समोर बघा.
आधी
खवायला नंतर का आधी
विठ्ठल विठ्ठल कर बरं, विठ्ठल विठ्ठल.
खाली बसता येते का?
विठ्ठल विठ्ठल हा.
बरं, खाली बसता येते का? बसा.
हा हा.
नाही नाही, विचारलं तुम्ही समोर बघा.
आली का? हात हात धरा त्याचा, त्याचा हात धरा.
हा, इकडे पहा तुम्ही.
हो हो हो.
ए, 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 आले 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 आले.
आधी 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 आधी
हा, ताई समोर बघा.
काकू काकू, इकडे पहा समोर.
तुम्ही इकडे बघा.
ए.
ते पाहतो इकडे.
आधी
आधी आधी आधी आधी.
आधी इकडे बघ. आधी.
पाच होत्या ना.
निघाला का?
समोर पहा.
खाल्लं मग खाल्ली कुठू कुठू.
माझ्याकडे पाहिजे. हा.
थांबा. आणि 3 मध्ये सुरू करा.
हम्म.
थांबा एक सेकंड.
इथं पाय लाव तुझा एक थोडा खाल लाव. बरं, द्यावा नको लावू, हा.
तर शॉर्ट बट स्वीट एकदम छान असा अन्नप्राशनचा जो कार्यक्रम आहे तो पार पडला. बाळ पण एकदम शांत राहिलं, त्याने पण छान सपोर्ट केला बघा. नाहीतर बरेच बाळ काय करतात, रडतात, किरकिर करतात, पण याने काहीच नाही केलं. व्यवस्थित फोटो वगैरे काढू दिले. आणि ह्याच कार्यक्रमामध्ये बाळाचं नाव जे आहे ते पण रिव्हील करायचं होतं, ते पण छोटासा कार्यक्रम याच्यातच ॲड केला होता. आणि नाव तुम्ही बघू शकता, छान नाव ठेवलं आहे अद्विक. तर तुम्हाला वाटलंच असेल की अचानक व्हिडिओ कसा बदलला म्हणून. तर मी गेले होते, आम्ही जिथे रेंटने राहतो ना त्या काकूच्या इथे, त्यांच्या ना त्यांच्या म्हणजे खालीच घर आहे त्यांचं, त्या खालीच राहतात. त्यांच्या मुलीच्या मुलाचा अन्नप्राशनचा कार्यक्रम होता, सो तिथेच गेले होते. अचानक ठरलेला हा प्लॅन होता, त्यांनी अगोदरच ठरवल्या होत्या ह्या गोष्टी, पण मला अचानक बोलवलं होतं. सो नेमका स्वयंपाक झाला होता माझा, जेवण राहिलेलं आहे आणखीनसुद्धा जेवण करायचे, भूक लागली. तर मग अर्जंटमध्ये मी पटकन रेडी होऊन गेले होते तिकडच्या कार्यक्रमासाठी. सो तुमच्यासोबत पण ते शेअर करावं म्हणलं. आता जे बाकीचे एक्स्ट्राचे काम आहेत आवरावरीचे ते आता तसेच राहणार आहेत, कारण की ते होणार नाही. विकनेस जसं की म्हणलं तुम्हाला एवढं सगळं गेलं नाही माझं, विकनेस थोडंसं वाटतेच थोडं. आता बघा थोडं काम वगैरे केलं आहे, थोडं थकून गेल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे आता जेवणार आहे, थोडासा आराम वगैरे करेन. सो तेच म्हणलं चला तुमच्यासोबत पण थोडं वेगळा व्हिडिओ शेअर करण्यात येईल म्हणून मी त्या अन्नप्राशनचा व्हिडिओ शूट केला. त्यांना विचारून केलं मी, घेऊ का म्हणलं तर हो बोलल्या त्या. आणि आता चला जेवण करते आणि थोडा आराम करते. तर हा व्हिडिओ आता दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते मी, त्या दिवशीचा व्हिडिओ तेवढाच झाला. आणि आता हे जे आहे पूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी बघायला भेटेल, म्हणजे आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट याचा येईल. मी इथं मेकअप स्टुडिओला कशासाठी आले होते, कोणाचं लग्न होतं, ब्रायडलला घेऊन आले होते नवरीला. सो तिचा मेकअप होता, तिच्यासोबतच म्हणजे गाडीसोबत नळ्याची जत्रा म्हणतात ना, तसं काहीतरी झालं माझं. आता याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. कंटिन्यू व्हिडिओ असेच बघत राहा. आणि आजचा व्हिडिओ मग इथेच थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्याचा पण व्हिडिओ खूप छान आहे, लग्नाचा वगैरे, बहिणी आल्या होत्या, सगळे काका काकू आई वडील हे सगळेच जण होते. तर चला भेटूयात आता नेक्स्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.